Amravti येथे वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना व MIMचे अधिकृत उमेदवार आनंदराज आंबेडकर यांच्या प्रचाराकरिता science कोर मैदान या ठिकाणी आंबेडकर कुटुंब एकत्रित झालेले होते. यावेळी भव्य सभेकरिता लाखोंच्या संख्येने भीमसैनिकांची गर्दी जमलेली होती. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी आपल्या भाषणातून काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांचे चक्क शिक्षणच काढलेले आहे. काँग्रेस उमेदवार हे मॅट्रिक पास आहेत, त्यांच्याकरिता पंचायत समिती, जिल्हा परिषद हे योग्य राहील. त्यांनी लोकसभेकडे लक्ष ठेवू नये असा खोचक टोला यावेळी आपल्या भाषणातून भीमराव आंबेडकरांनी लगावलेला आहे.
काही मला सांगत होते काँग्रेसचे उमेदवार आहेत, तेव्हा मी म्हणालो काय पढे लिखे क्या है, काहीतरी मॅट्रिक वगैरे पास आहे असं मला सांगण्यात आलं. अरे बाबा, तुझ्यासाठी पार्लमेंट नाही, तुझ्यासाठी इथे पार्षद आहे, नगरसेवकाची पोस्ट आहे, जिल्हा परिषद आहे. ह्याच काँग्रेसने त्या काळामध्ये बाबासाहेबांना त्रास दिलेला आहे. लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या समोर अडथळे उभे केलेले आहेत. बाबासाहेबांचा दोनदा पराभव हा काँग्रेसने केलेला आहे, हे देखील लक्षात घ्या. हिसाब चुकता करना है आज के दिन, हिसाब चुकता करना है मुझे. यहाँ उत्तर प्रदेशामध्ये काय स्थिती आहे, कोण काँग्रेसवाले ऐकत असतील तर त्यांनी ऐकावं. उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा वंचित समाज, आंबेडकरी समाज, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेस बरोबर निघून गेले काँग्रेस मधून, आज त्यांना उत्तर प्रदेशामध्ये उमेदवार भेटत नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये आज उमेदवार भेटत नाही. चुन के आने की तो बात छोडो यार. ती परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येईल आमच्याशी नादाला लागलात तर. ही माझी सूचना आहे वा वॉर्निंग आहे असं समजा. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सांगू इच्छितो, आंबेडकर चळवळीतले वंचितचे, रिपब्लिकन सेनेचे खासदार ह्या पार्लमेंटमध्ये जातील.
आणि बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजनांचा मार्ग मोकळा करतील. जे का आज देशामध्ये लढाई चालू आहे, एका बाजूला मनुवाद आहे, दुसऱ्या बाजूला आंबेडकर वाद आहे. हे देशामधलं चित्र आहे. आज लढतोय आम्ही आणि लढत असताना आता फायदा पण आम्ही घेणार हे देखील सांगू इच्छितो. कारण EVM हटावच्या ह्याच्यासाठी जनपथ मध्ये मी 5 वेळा उभा राहिलेलो आहे.